नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोणतीही रेसिपी वगैरे दाखवणार नाही. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे आपल्या किचनमधला एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं हे किचनमधलं सिंक आणि ते कसं क्लीन करायचं, कसं म्हणजे स्वच्छ ठेवायचं ना ते तुम्हाला आज दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने अगदी 10 ते 15 मिनटं लागतात हे आपल्याला साफ करण्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही माझं हे जे सिंक आहे ना ते किती खराब झालेलं आहे आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणून मी हे 2 दिवस सिंक म्हणजे आहे ना माझं हे किचनचं ते मी क्लीन केलं नव्हतं, त्याच्यामुळे मी आता तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये जे म्हणजे किचनमध्ये असतो तो म्हणजे आपला बेकिंग सोडा, तो अगदी 1 ते 2 चमचे ना पूर्ण सगळीकडे असा पसरवून घ्यायचा आणि सगळ्यांच्या घरी हा बेकिंग सोडा असतोच अगदी, आणि हा खूप आपल्याला उपयोगी पडतो म्हणजे साफसफाई वगैरे करण्यासाठी. तर आता बघा, हा जो मी बेकिंग सोडा आहे ना ते 2 चमचे घेऊन तो पूर्ण सगळीकडे असा पसरवून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे हे बघा लिंबू, एक अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि ते आपल्याला हे आपण जो बेकिंग सोडा टाकला आहे ना यावरती सगळीकडे असं पसरवून घ्यायचं. आता इथे बघा लिंबू काय करतं माहिती आहे, लिंबाने यामध्ये चिकटपणा आणि जी दुर्गंधी असते ना ती सगळी निघून जाते. आणि याचबरोबर आपल्याला घालायचं आहे त्या म्हणजे व्हिनेगर घालायचं आहे. व्हिनेगरनी पण काय होतं ना, चिकटपणा आणि दुर्गंधी असते ती सगळी जाते आणि कॉक्रोच वगैरे होत नाही. तर इथे बघा आता मी ना थोडंसं अर्धा म्हणजे कप व्हिनेगर घेते आणि ते सगळीकडे असं पसरवून घ्यायचं. म्हणजे आपण पहिल्यांदा सुरुवातीला बेकिंग सोडा पसरवून घ्यायचा, त्यानंतर लिंबू घालायचं आणि आपल्याला हे नंतर व्हिनेगर घालायचं आहे. आता व्हिनेगर पण आपल्या घरी किचनमध्ये असतंच. त्यानंतर आपल्याला जे आपण लिंबू पिळून घेतलं होतं ना त्याची जी साल आहे त्याच्याने हे सगळीकडे असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आता इथे फरक दिसत असेलच, फक्त आपण आता हे टाकून घेतलेलं आहे की लगेचच बघा कसा त्याचा चिकटपणा वगैरे आहे ना तो पूर्ण निघायला लागलेला आहे. तर आता हे आपल्याला सगळीकडे असं पसरवून घ्यायचं आहे. तर मी आता बघा सगळीकडे हे पसरवून घेते, व्यवस्थित सगळीकडे अगदी ना पसरवून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला हे 5 मिनटं असंच सोडून द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित हे सगळं क्लीन होईल. तर आता बघा 5 मिनिटानंतर मी काय केलेलं आहे ना, इथे आपल्या घरामध्ये जे आपण भांडी घासायचं लिक्विड असतं ना, माझ्याकडे विम लिक्विड आहे, त्याच्याने मी आता हे थोडंसं घासून घेणार आहे. तर हे बघा इथे मी थोडंसं हे 1 चमचाभर लिक्विड टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपलं हे भांडी घासायचा जो आपला स्क्रब असतो ना त्याच्याने हे सगळं असं हे बघा सगळीकडे पसरवून घासून घ्यायचं. जास्त मेहनत लागत नाही, पटकन होतं. आणि हे बघा पटापट किती त्याची म्हणजे जे चिकटपणा वगैरे आहे ना तो पटकन निघतो, जास्त आपल्याला मेहनत घ्यावी लागत नाही. त्यानंतर एखादा जुना आपला हा जो ब्रश असतो ना टूथब्रश, त्याच्याने ह्या ज्या कडा वगैरे असतात त्या सगळ्या पूर्ण घासून घ्यायच्या, म्हणजे कुठेही घाण वगैरे राहत नाही. आणि घाण राहिली की कसं म्हणजे कॉक्रोच वगैरे होण्याचे चान्स असतात, त्याच्यामुळे मग मी हे असं कडा वगैरे सगळ्या घासून घेतल्या. त्यानंतर हे बघा एक पातेलभर मी गरम पाणी घातलं, यामध्ये गरम करून घ्यायचं आणि ते सगळीकडे असं ओतून घ्यायचं, त्याच्यामुळे चिकटपणा पूर्ण निघून जातो अगदी, म्हणजे त्याच्यात घाणेरडा वास वगैरे अजिबात येत नाही आणि किचन आपलं आहे ते पूर्ण स्वच्छ होतं. हे बघा बाजूला पण असं व्यवस्थित सगळं घासून घ्यायचं. आणि आता नंतर हे घासून घेतल्याच्या नंतर आपल्या साध्या पाण्याने पण क्लीन करून घ्यायचं लगेचच. तर हे बघा आता मी साध्या पाण्याने पण क्लीन करून घेते.
इथे बघू शकता. आणि हा जो मी आता तुम्हाला दाखवते ना हे सगळं क्लीन करताना, तसं ना आपण आठवड्यातून दोनदा तरी केलं पाहिजे, म्हणजे आपलं सिंक आहे ते व्यवस्थित राहतं क्लीन. तर आता इथे तुम्ही बघू शकता किती छान अगदी स्वच्छ झालेलं आहे, एकदम म्हणजे चकाचक असं झालेलं आहे. आणि हे तुम्ही आठवड्यातून 2 वेळा केलेत ना तरी आपलं हे सिंक आहे ते स्वच्छ राहतं आणि घरामध्ये घाण वगैरे होत नाही किचनमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.